Asmita किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आपण पाहूया डोसे कसे बनवायचे ते. मी लागणारं साहित्य सांगते. एक वाटी मी इथं तांदूळ घेतलेले आहे राशनचे आणि उडीद डाळ घेतलेली आहे. आता आपण याला भिजत घालूया 3 ते 4 घंटे. चला हे मगाशी भिजू घातलेलं आपण, हे भिजलेलं आहे आणि ह्याला मिक्सरमध्ये काढून घेऊया, बारीक करून घेऊया. चला हे स्वच्छ, हे बघा मिश्रण आता मी काढलेलं आहे, बारीक झालेलं आहे आपलं. आणि हे डोसे जर बनवायचे असले तर 1 तासानं बनवू शकता. मला इडली किंवा दुसरं बनवायचं असेल तर 4-5 घंट्याने बनवू शकता तुम्ही. हे सगळं असंच करून घ्यायचं आता. तर पीठ आपलं हे फुगलेलं आहे आणि ह्याचे आपण डोसे बनवणार आहोत. तुम्ही इडली पण बनवू शकता. चला तर मग बनवूया. करायला हे तवा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकू आपण. असं तेल पसरून घ्या थोडंसं, असं चांगलं पसरून घ्यायचं. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घाला. हे असा पसरून घ्यायचा मस्त. हे डोसा खाली चिटकू नये म्हणून याला परत आणि थोडंसं असं कडी कडी तेल टाकायचं आणि हे असं करून घ्या, त्याला सगळीकडे पोहोचेल असं. आता लालसर होत चाललेलं आहे, आपण ह्याला पलटी करूया. त्याला असं पलटी करून घेऊया. हे असं छान खरपूस रंगात आलेला आहे मस्त. आता खालून थोडंसं होऊ देऊया छान, मग खाली घेऊया. चला आता मस्त हे डोसा तयार झालेला आहे आपला. तर तुम्ही बघू शकता, मी आता एकच घेतलेला आहे टेस्ट करण्यासाठी. तुम्हाला रोज रोज कंटाळा आला असेल भाजी पोळी खाण्याचा तर तुम्ही साध्या पद्धतीने करू शकता. साधा आणि सोपं उपाय आहे करण्यासाठी. तर लहान मुलं असतील तर त्यांना पण आवडू शकेल हे, मोठ्यांना पण आवडू शकेल असा हा डोसा मी तयार केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. भेटूया अशा एका नवीन रेसिपीमध्ये.